वळूयात पुढच्या बातमीकडं. के डब्ल्यू सी कॉलेजमध्ये आंतरराष्ट्रीय अवकाश संशोधन कार्यशाळा सात नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर अखेर अनेक आंतरराष्ट्रीय शास्त्रज्ञांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे, अशी माहिती लठ्ठे एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन सुरेश पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. लठ्ठे एज्युकेशन सोसायटीच्या कस्तुरबा वालचंद कॉलेजमध्ये सात नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर रोजी नासा, इस्रो व इतर अवकाश संशोधन संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं दहा दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. यापूर्वीचा दोन हजार बारा इंडोनेशिया, दोन हजार तेरा केनिया, दोन हजार चौदामध्ये पेरू आणि आता दोन हजार सोळामध्ये सांगलीच्या के डब्ल्यू सी कॉलेज इथं सदर कार्यशाळेचा मान मिळाला असून ही बाब जिल्ह्याला भूषावह आहे. सात तारखेला उद्घाटन अमेरिकेतील नासाचे मुख्य शास्त्रज्ञ डॉक्टर मधुलिका यांच्या हस्ते आणि सतराला समारोप शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर देवानंद शिंदे यांच्या संशोधक व नासाचे I S शास्त्रज्ञ यांच्या कार्यशाळेच्या उपस्थितीत राहणार आहेत. या पत्रकार परिषदेला सुहास पाटील, रायगोंडा पाटील, शास्त्रज्ञ पी के मनोहर, प्राचार्य व्ही बी कोडक, जे के शेट्टी आदी उपस्थित होते.
सांगलीमध्ये पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय अशी कार्यशाळा होते. अवकाश विज्ञानाच्या असणाऱ्या कार्यशाळेमध्ये जगातील वीस शास्त्रज्ञ याच्यामध्ये भाग घेणार आहेत. सात तारीख ते सतरा नोव्हेंबर अखेर जगातले आणि आपल्या देशातील पंच्याहत्तर विद्यार्थी इथं येऊन अवकाश विज्ञानाचा अभ्यास ते करणार आहेत. याच्यामध्ये नासा, इस्रो, टाटा सायन्स अशा अनेक संस्थांनी याला एकंदरीत प्रायोजकत्व स्वीकारलेलं आहे. आपल्या सांगलीचा अभिमान वाटावा अशा पद्धतीची शैक्षणिक क्षेत्रातली घटना आहे की एवढी मोठी आंतरराष्ट्रीय स्तरावरची असणारी ही कार्यशाळा सांगलीमध्ये प्रथमच भरते. एकंदरीत वीस देशामधले असणारे जे शास्त्रज्ञ आहेत की ह्या नवीन विद्यार्थ्यांना की जे भावी शास्त्रज्ञ पुढे होणार आहेत त्या भावी शास्त्रज्ञांच्यासाठी असणारी ही कार्यशाळा ही होणार आहे. पुढचा असणारा वेगवेगळे सायंटिस्ट निर्माण जास्तीत जास्त करणे, विद्यार्थ्यांना तशा पद्धतीचा गायडन्स देणे हा या कार्यशाळेचा महत्त्वाचा उद्देश आहे. जवळ.